तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रयोग या टॉपिकवर टेस्ट घेतली विद्यार्थ्यांची. तर आपण अशी टॉपिक वाईज टेस्ट घेत असतो, म्हणजे प्रयोग असेल, संधी असेल, विभक्ती असेल, नफा तोटा, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, कॅलेंडर, ठोकळा, तर असे आपण सेपरेट टॉपिक वाईज आपण त्या ठिकाणी टेस्ट घेत असतो. तर आज आपली प्रयोग या टॉपिकवर टेस्ट झाली. ऑलरेडी प्रयोग हा टॉपिकचे जे संपूर्ण व्हिडिओ जे आहेत ते आपल्या ॲप्लिकेशनला आहे, जे की आपल्या ॲप्लिकेशन प्ले स्टोअरला पण आहे. आणि तुम्हाला नाही मिळालं तिथे तर मला या नंबरला संपर्क साधायचा आहे, मी तुम्हाला त्याची लिंक शेअर करेल. तर बघा मित्रांनो, आपण आज या ठिकाणी प्रयोग हा जो टॉपिक आहे याचा आपण शॉर्टकट, एखादी वाक्य कोणत्या प्रयोगाचं आहे याचं शॉर्टकट कसं काय ओळखायचं तर ते आपल्याला या ठिकाणी आपण ट्रिक बघणार आहोत. तर बघा, सगळ्यात अगोदर तर आपण प्रयोग काय हे समजूया. तर बघा, कर्ता आणि कर्म, कर्ता आणि कर्म यांच्या दोघांची क्रियापदासोबत जी जुळणी किंवा रचना किंवा ठेवण, कर्ता आणि कर्म यांच्या दोघांची क्रियापदासोबत जुळणी, रचना किंवा ठेवण किंवा जो पण संबंध आहे त्या संबंधात काय म्हटलं जातं, प्रयोग म्हटलं जातं. आणि एखादे दिलेलं वाक्य कोणत्या प्रयोगाचं आहे ते ओळखण्यासाठी आपल्याला हे तीन घटक कामी येतात. आणि या तीन घटकांमधले हे जे दोन घटक इकडचे, तर इथं कोणाला प्रत्यय लागलेला आहे, कोणाला प्रत्यय लागलेला नाही, तर प्रत्ययावरून शॉर्टकट ट्रिकने प्रत्ययावरून ठरतं की दिलेलं वाक्य कोणत्या प्रयोगाचं आहे ते. तर आपण आता ते या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, आपण या ठिकाणी कर्ता आणि कर्म यांना प्रत्यय लागल्यावर आणि नाही लागल्यावर ते वाक्य कोणत्या प्रयोगाचं होतं ते आपण या ठिकाणी बघणार आहोत, विथ एक्झाम्पल बघणार आहोत. तर बघा, जर समजा कर्त्याला प्रत्यय लागलं नाही आणि कर्माला पण लागलं नाही, किंवा कर्त्याला प्रत्यय नाही आणि कर्माला आहे, म्हणजे कर्माला असेल किंवा नसेल पण इथं कन्फर्म कर्त्याला प्रत्यय लागलेला नाही, तर हे जे वाक्य जे असणार आहे हे कर्तरी प्रयोगाचं असणार आहे. कोणता प्रयोग असणार आहे हा? कर्तरी प्रयोग, बरोबर. म्हणजे जर कर्तरी प्रयोगाचं वाक्य बघायचं असेल तर कर्त्याला प्रत्यय नसावा. जर कर्मणी प्रयोगाचं वाक्य बघायचं असेल तर अशा सिच्युएशनला कर्त्याला प्रत्यय असणार आहे परंतु कर्माला प्रत्यय त्या ठिकाणी नसणार. तर कर्मणी प्रयोगाच्या वाक्यात कर्माला प्रत्यय नसतो, आपल्याला नसतोवर फोकस करायचं आहे. तर हे जे वाक्य जे आहे ते कर्मणी प्रयोगाचं आहे. कोणत्या प्रयोगाचं आहे? कर्मणी प्रयोगाचं. आणि जर समजा जर दोघांना प्रत्यय लागला, कर्त्याला पण प्रत्यय आहे तर ते कर्तरी राहणार नाही आणि कर्माला पण प्रत्यय आहे तर ते कर्मणी राहणार नाही. तर अशा सिच्युएशन ते कर्तरी नाही आहे, कर्मणी नाही आहे, तर अशा सिच्युएशनला ते जे वाक्य राहतं ते कोणत्या प्रयोगाचं राहतं? ते भावी प्रयोगाचं राहतं. कोणता प्रयोग? भावी प्रयोग. आता याचं एक विथ एक्झाम्पल आपण बघूया. प्रत्येक प्रयोगाचं एक एक वाक्य या ठिकाणी मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. तर बघा, पहिलं वाक्य घेऊयात. तर पहिल्या वाक्यामध्ये कंडिशन नंबर 1 घेऊयात, कर्त्याला आणि कर्माला प्रत्यय राहणार नाही. तर बघा कसं होईल, बघा, राम रावण मारतो.
राम रावण मारतो. तुम्ही जर या ठिकाणी या सिच्युएशनला बघितलं त्या ठिकाणी कर्त्याला प्रत्यय नाही आणि कर्माला पण प्रत्यय नाहीये. तर हे जे वाक्य आहे हे वाक्य कोणत्या प्रयोगाचं आहे? हे वाक्य कर्तरी प्रयोगाचं आहे. आता सेकंड वाक्य बघा या ठिकाणी मी आता काय करतो, सेकंड सिच्युएशन घेतो, कर्त्याला प्रत्यय राहणारच नाही मात्र कर्माला लावतो. तर बघा या ठिकाणी राम रावणास मारतो, येतं लक्षामध्ये. तर हे जे वाक्य जे हे कोणत्या प्रयोगाचं आलं? हे कर्तरी प्रयोगाचं आलं. का? कारण की या ठिकाणी आपल्याला दोघे सिच्युएशनमध्ये कर्त्याला प्रत्यय लागलेला नाही, मात्र कर्माला असेल किंवा नसेल तर काही फरक पडत नाही. आता आपल्याला ते वाक्य कर्मणी प्रयोगाचं करायचंय, कर्मणी प्रयोगात रूपांतर करायचंय. तर बघा कर्मणी प्रयोगात कसं होणार बघा, मला फक्त कर्मणी प्रयोगाचं वाक्य बनवण्यासाठी तर कर्त्याला प्रत्यय जोडून द्यायचा आहे, बाकी काहीच नाही. तर बघा रामाने रावण मारला, रामाने रावण मारला. तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर कर्त्याला प्रत्यय आहे मात्र कर्माला प्रत्यय नाही. तर हे जे वाक्य जे आहे ते कर्मणी प्रयोगाचं आहे. आणि हेच वाक्य जर आपल्याला भावे प्रयोगाचं करायचं असेल तर अशा सिच्युएशनला आपल्याला दोघांना प्रत्यय जोडावा लागेल. तर हे वाक्य बघा कसं होतं, रामाने रावणास मारले. तर अशा सिच्युएशनला बघा या ठिकाणी ने प्रत्यय लागलेला आहे, राम या मूळ शब्दाला ने प्रत्यय लागलाय आणि रावण या शब्दाला स प्रत्यय लागलाय. तर दोघांना प्रत्यय लागला असल्या कारणाने हे जे वाक्य आहे ते तुमचं भावे प्रयोगाचं वाक्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला काही होमवर्कचे वाक्य मी या ठिकाणी दिलेले आहेत. तर त्याने आता घरी जावे, लोकांनी मला डोक्यावर घेतले, लोकांनी मला आंबे दिले, लोक मला नेहमीच आंबे देतात, तो गाणे गातो, राजाला मुकुट शोभतो, पक्षाने मासा पकडला. तर हे जे वाक्य आहेत हे कोणत्या प्रयोगाचे? तर 5 पर्याय तुम्हाला दिले मी, सकर्मक कर्तरी, अकर्मक कर्तरी, कर्मणी, सकर्मक भावे, अकर्मक भावे. तर ते मला या ठिकाणी उत्तरात तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि आपण नेहमी अशा PDF share करत असतो. बघा या पद्धतीच्या संपूर्ण, आता ही तुम्हाला संपूर्ण प्रयोगाची PDF आहे. या ठिकाणी इच अँड एव्हरी टॉपिक तुम्हाला आपण कव्हर करून दिलेला आहे. तर ही जर PDF तुम्हाला हवी असेल तर नक्कीच मला 9970650363 या नंबरला तुम्ही कॉल करून ही PDF तुम्ही माझ्याकडून घेऊ शकतात. हा संपूर्ण टॉपिक जो आहे तो आपण आपल्या प्ले स्टोअरला जे आपलं ॲप्लिकेशन आहे तिथं आपण एक्सप्लेन केला आहे. संपूर्ण प्रयोग, त्याचे उपप्रकार, त्याचे उदाहरणं, तर संपूर्ण इच अँड एव्हरी टॉपिक आपण या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. अशाच प्रकारचे संपूर्ण टॉपिक वाईज नोट्स आपल्याकडे आहेत. टॉपिक वाईज प्रत्येक टॉपिक वाईज नोट्स आहेत, त्याच्यावर प्रश्न उत्तर आहेत, त्याच्यानंतर प्रॅक्टिस पेपर आहेत. तर ज्या कोणी विद्यार्थी मित्रांना आता पोलीस भरतीसाठी जर हे तुम्हाला लागत असेल तर तुम्ही घेऊ शकतात. तुम्हाला या नोट्स खूप कामात येणार आहेत त्या ठिकाणी. तर या नोट्स नेहमीच रेफर करा आणि त्याच्यावर शेवटी आपण सराव प्रश्न पण इथं या ठिकाणी घेतलेले असतात. तर नक्कीच आम्हाला 9970650363 या नंबरला संपर्क साधा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.